श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज गुरुवार आहे, स्वामी महाराजांचा वार आहे. स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने तुमची सुद्धा सगळी स्वप्न पूर्ण होऊ द्या ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. माझे व्हिडिओ बरेच म्हणजे ताई आणि दादा बघत असतात, त्यांचे सुद्धा यूट्यूबवर चॅनल आहेत, म्हणून मला असं वाटलं की त्यांना ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या सांगाव्या, कारण 2025मध्ये यूट्यूबसाठी नवीन अपडेट आलेला आहे. आणि काय झालं, मी सुद्धा जे टेक्निकल इन्फॉर्मेशन देतात त्यांचे मोठमोठ्या यूट्यूबरांचे व्हिडिओ बघत असते, त्यामुळे मला पण तिथून माहिती मिळत असते. मग मला असं वाटलं की माझ्या पण म्हणजे चॅनेलला बरेच असे ॲड आहेत, ताई व दादा त्यांचेसुद्धा चॅनेल आहेत, मग कदाचित त्यांनासुद्धा ही माहिती उपयोगी पडेल. कारण काय होतं, काही गोष्टी जर आपल्याला माहिती नसल्या तर आपण वारंवार काही चुका करत राहतो आणि पुढे जाऊन आपण सक्सेस होत नाही. एवढीशी चूकसुद्धा तुम्हाला पुढे जाऊन खूप महागात पडू शकते. तुम्ही व्हिडिओ बनवण्यासाठी किती कष्ट करताय, किती प्रामाणिकपणे मेहनत करताय हे मलासुद्धा माहीत आहे. कारण यूट्यूबवर येऊन व्हिडिओ बनवणं खरंच खूप सोपी गोष्ट नाही आहे. आपल्याला बघणाऱ्यांना वाटतं काय तेव्हा मोबाईल ठेवला व्हिडिओ बनवला, पण असं नाही आहे, त्यासाठी खूप स्ट्रगल आहे. म्हणून मला असं वाटतं तुम्ही एवढं स्ट्रगल घेताय, एवढं मेहनत करताय, तर तुमची मेहनत कष्ट वाया जाऊ नये म्हणून काही नियम आहेत जे 2025 पासून म्हणजे स्ट्रिक्टली आहेत. हे जर नियम तुम्ही नाही पाळले तर तुमचा चॅनेलवर स्ट्राईक येऊ शकतो किंवा तुमचा चॅनेल डिलीट होऊ शकतो किंवा तुमचा चॅनेल मॉनिटाईज नाही होणार किंवा प्रॉब्लेम येणार. त्यापेक्षा आपण जर या नियमांचं पालन आधीच केलं तर आपल्याला पुढे 2025मध्ये आपल्या चॅनेलला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. यामध्ये पहिला नियम असा आहे की आपण आपले व्हिडिओ जे स्वतःचे बनवलेले आहेत ते ज्या मोबाईलवरून अपलोड केलेले आहेत त्या मोबाईलवरून अजिबात बघायचे नाही. कारण यूट्यूबच्या सिस्टीममध्ये कोणता व्हिडिओ कोणत्या मोबाईलवरून कोणत्या ईमेल IDवरून बघितला जातो हे सगळं तिथं सेव्ह केलेलं असतं. त्यामुळे आपण काय करतो, आपले वॉच टाईम वाढावे यासाठी आपण बऱ्याच वेळेला आपल्याच मोबाईलवरून आपलेच व्हिडिओ बघत राहतो. ठीक आहे, आत्तापर्यंत तुम्ही जर हे केलं असलं तर इथून पुढे करू नका, कारण 2025मध्ये आपल्याला काहीही करून सक्सेस व्हायचं आहे. त्यामुळे पहिली गोष्ट लक्षात ठेवा की कितीही काही झालं तरी आपले स्वतःचे व्हिडिओ आपल्या मोबाईलवरून बघायचे नाहीत. त्याच्यासाठी तुम्ही दुसरा मोबाईल वापरू शकता किंवा दुसऱ्याच्या कोणाच्याही मोबाईलवरून तुमचे व्हिडिओ बघू शकता. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला सवय असते की आपण व्हिडिओ अपलोड केला की लगेच व्हॉट्सअपला स्टेटस ठेवायचा किंवा फेसबुकला, इन्स्टाला स्टेटस ठेवायचा किंवा सगळ्यांना व्हिडिओची लिंक पाठवायची आणि माझा व्हिडिओ बघा असं सांगायचं. पण काय होतं माहिती आहे, समोरच्या माणसांना इंटरेस्ट नसतो, ते फक्त ना आपल्या व्हिडिओवर क्लिक करतात, 1-2 मिनिट बघतात आणि तिथेच सोडून देतात. तर काही जण स्किप करून बघतात, तर काही जण इग्नोर म्हणून सरळ हे करतात. यामुळं काय होतं, आपला व्हिडिओ ना पुढे जात नाही. यूट्यूबला असं वाटतं की यांच्या व्हिडिओमध्ये काहीच नाही बघण्यासारखं, त्यामुळे यांच्या ऑडियन्स व्हिडिओवर येत आहेत पण न बघता पुढे जात आहेत. त्यामुळे की नाही बऱ्याच वेळेला आपले व्हिडिओ पुढे पाठवलेले जात नाही. तुम्ही व्हिडिओ अपलोड केला ना तर ही चूक अजिबात करायची नाही, कितीही जवळचा कोणीही असू द्या. आणि व्हॉट्सअपला फेसबुकला तर अजिबात स्टेटस ठेवायचा नाही आहे. तुमचा तुम्ही म्हणजे व्हिडिओ अपलोड करा आणि सोडून द्या, अजिबात कोणाला लिंक शेअर करू नका. म्हणजे काय होईल सांगू का, जो समोरचा बघणारा आहे ना, ज्याला तुमचा व्हिडिओ इंटरेस्ट वाटेल तो पूर्ण व्हिडिओ बघेल. यामुळे काय होतं, यूट्यूबवर तुमच्या व्हिडिओचं इम्प्रेशन चांगलं पडतं आणि यूट्यूब पुढे पुढे तुमचा व्हिडिओ पाठवत राहतं. यामुळे तुमच्या व्ह्यूज वाढत राहतात. बऱ्याच वेळेला ही कमेंट येते की आमच्या व्ह्यूज येत नाहीत. आपण काय करतो म्हणजे सगळ्यांना व्हिडिओची लिंक पाठवतो आणि बघणारे आपले व्हिडिओ बघत नाहीत. त्यामुळे यूट्यूबला समजतं की यांच्या व्हिडिओमध्ये काहीच नाही आहे बघण्यासारखं, त्यामुळे ते बऱ्याच वेळेला पुढे पाठवत नाहीत. आपल्या व्हिडिओचं इम्प्रेशन कमी होतं. त्यामुळे ही सुद्धा चूक अजिबात करू नका. कोणालाच आपल्या व्हिडिओची लिंक पाठवायची नाही जोपर्यंत समोरचा मागत नाही तोपर्यंत. यानंतरची तिसरी गोष्ट म्हणजे आपल्याला सवय असते की आपल्या कोण ओळखीचं भेटलं किंवा कोणी भेटलं की आपण त्यांच्या मोबाईलवरून आपल्या व्हिडिओला लगेच सबस्क्राईब करून टाकतो. हे बघा, ही चूक अजिबात करायची नाही. आत्तापर्यंत केली असेल तर ठीक आहे, पण आता नाही करायची. जो म्हणजे कसं आहे यूट्यूबमध्ये कसं आहे, ठीक आहे, हे नियम तुम्हाला कुठे काही सांगितलेले म्हणजे असं नियम काही सांगितलेले नाहीत यूट्यूबवरून, पण कसं असतं जे यूट्यूबमध्ये पुढे गेलेले आहेत ना त्यांना ह्या सगळ्या गोष्टीचा अंदाज आलेला असतो, त्यावरून हे सांगितलं जातं. काय होतं माहिती आहे, आपण आपला विचार करूया. ज्यावेळेला आपण एखादा व्हिडिओ बघतो, आपण 2-3 व्हिडिओ त्याच यूट्यूबरचे 2-3 व्हिडिओ बघतो, त्यावेळेला ते आपल्याला आवडतात आणि आपण लगेच त्यांना सबस्क्राईब करून टाकतो. आणि असं होतं का हो की एखादा चॅनल आपण शोधतोय आणि लगेच त्याला सबस्क्राईब केलंय, असं कधीच होत नाही. त्यामुळे ही गोष्टसुद्धा यूट्यूबच्या लक्षात येतं. आपण काय करतो, दुसऱ्यांचा मोबाईल घेतो, त्यावर आपला चॅनल सर्च करतो आणि सबस्क्राईब करून टाकतो. पण ही चुकी करू नका, कारण आपलं नोटिफिकेशन त्यांना गेलं तरी ते आपलं व्हिडिओ बघत नाहीत, स्किप करतात आणि पुढे जातात. यामुळे सुद्धा आपल्या व्हिडिओचं ना म्हणजे इम्प्रेशन खराब पडत असतं आणि आपल्या व्ह्यूज कमी येत असतात. यूट्यूब आपले व्हिडिओ पुढे पाठवत नाही. त्यामुळे ही सुद्धा चुकी तुम्ही अजिबात करायची नाही. यानंतरची गोष्ट येते ती म्हणजे बरेच जण असे आहेत की दुसऱ्याचे व्हिडिओ, दुसऱ्याचे फोटो, दुसऱ्याचा व्हॉइस, दुसरे सॉन्ग आपल्या व्हिडिओला लावतात. अजिबात ही चुकी करू नका, कारण ठीक आहे तुम्हाला आत्ता काही वाटणार नाही, तुमच्या व्हिडिओला काही प्रॉब्लेम आला नसेल, पण ज्यावेळेला तुम्ही चॅनेल मोनोटाईज करण्यासाठी जाल त्यावेळेला तुमच्या म्हणजे डिमोनोटाईज होणार, चॅनलला स्ट्राईक येणार, मग तुम्ही एवढी केलेली मेहनत वाया जाणार. जे काही असेल ना ते तुमचं नॅचरल वापरा. ठीक आहे, आता बघा मी ही जी माहिती सांगते ना ती तुम्ही माहिती लिहून तुमच्या आवाजात सांगा, पण माझा आवाज कॉपी करू नका. जर तुम्ही माझा आवाज कॉपी केला आणि माझा व्हिडिओ जर तुम्ही तुमच्या चॅनलवर टाकला तर तुमच्या चॅनलला पुढे म्हणजे चॅनल डिलीट, व्हिडिओ डिलीट तरी होणार नाही तर चॅनलवर स्ट्राईक तरी येणार. आणि सॉन्ग तर अजिबात वापरायचं नाही, दुसऱ्याचे फोटोसुद्धा अजिबात वापरायचे नाहीत. सांगायची गोष्ट अशी म्हणजे मी 2 दिवसापूर्वी असंच यूट्यूबवर बघत होते तेव्हा मला माझा स्वतःचा व्हिडिओ सापडला. मी एवढी शॉक झाली की एक स्वामी भक्त आहेत आणि त्यांनी माझा म्हणजे मांसाहार आणि स्वामी सेवा या व्हिडिओला 60,000 व्ह्यूज आहेत, तो पूर्ण माझ्या आवाजात पूर्णपणे कॉपी केलेला आहे आणि फक्त त्यांनी बॅकग्राऊंड बदललेला आहे आणि माझ्या पूर्ण आवाजाचा व्हिडिओ त्यांनी त्यांच्या चॅनलवर अपलोड केलेला आहे आणि तिथेसुद्धा त्यांचा चॅनल चाललेला आहे. हे बघा, आपल्याला असं तुम्ही पण त्यांना स्ट्राईक येणार आहे, कारण मी त्यांना 2-3 वेळा कमेंट केल्या, त्यांनी कमेंट डिलीट केला आणि मला काहीच म्हणजे त्यांनी रिप्लाय दिलेला नाही. ठीक आहे, मी पण विषय सोडून दिला, कारण मला माहिती आहे तो व्हॉइस माझा आहे आणि माझी परवानगी न घेता त्यांनी तो वापरलेला आहे, त्यामुळं त्यांचा चॅनलला स्ट्राईक येणार आहे. त्यांनी कितीही मेहनत करू द्या, ते पुढे जाणार नाही. त्यामुळं तुम्ही ही काळजी घ्या, अजिबात दुसऱ्याचं कोणाचं काही वापरायचं नाही, काही असू द्या, जे काही आहे ना ते स्वतःचं. जेवढं तुम्हाला इथं स्वतःला सिद्ध करायला संधी मिळालेली आहे, जे काही असेल ना ते सगळं स्वतःचं वापरायचं, नॅचरल असू द्या. ठीक आहे, तुम्हाला बोलता येत नाही, नाही येऊ द्या, अडखळू द्या, तुम्ही त्यातून पुढे जाल, पण दुसऱ्याचं अजिबात कॉपी करू नका. तुम्ही त्यांचा विषय काय आहे ना, त्यांचे जे शब्द आहेत ना तसे कॉपी करू शकता, फक्त त्यांचा आवाज नाही, नंतर त्यांचं म्युझिक नाही, त्यांचे फोटो नाहीत, हे अजिबात कुणाचे कॉपी करू नका, नाही तर तुमच्या चॅनेलला पुढे जाऊन खूप प्रॉब्लेम येऊ शकतो. यानंतर सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे तुम्ही मोठमोठ्या यूट्यूबर जे यूट्यूबची माहिती सांगतात त्यांच्या पण चॅनलवर जाऊन बघता, सगळ्यांनी हा आत्ता खास म्हणजे सगळ्यांनी इम्पॉर्टंट नोटीस अशी दिलेली आहे, ती म्हणजे काय झालंय, आणि मी सुद्धा बऱ्याच जणांचे चॅनल चेक केलेले आहेत, त्यामध्ये पण मला ही कमतरता आढळलेली आहे. मी ज्या त्यावेळी त्यांना सांगितलेलं आहे, प्लीज तुम्ही त्या सगळ्यांनी दुरुस्त करून घ्या. काय झालेलं आहे, बरेच असे सबस्क्राईब म्हणजे बरेच असे असतात की व्हिडिओ वेगळाच असतो, त्याला थंबनेल वेगळंच असतं, डिस्क्रिप्शन वेगळंच असतं, टायटल वेगळंच असतं. हे बघा, जे तुमच्या व्हिडिओमध्ये आहे ना त्यानुसारच तुम्हाला थंबनेल द्यायचं आहे, त्यानुसारच तुम्हाला टायटल द्यायचं आहे, डिस्क्रिप्शन द्यायचं आहे. उगीच व्हिडिओमध्ये दुसरंच काहीतरी आहे, टायटल तिसरंच आहे, थंबनेल वेगळंच आहे, अजिबात असं करू नका, कारण याच्यावरसुद्धा तुम्हाला स्ट्राईक येऊ शकतो. जरी ठीक आहे तुम्ही आत्ता हे केलं असेल ना तर हे आत्ता इथेच थांबवा. 2025 मध्ये आपल्याला यापैकी काहीच करायचं नाही आहे. आणि तुम्हाला आत्ता नाही, जरी तुम्ही हे केलं असेल, तुम्हाला जर आत्ता व्हिडिओवर काहीच आलं नसेल ना, पण ज्यावेळेस तुम्ही चॅनल मोनोटाईज करायला जाईल ना त्यावेळी तुम्हाला तिथे स्ट्राईक येणार, मग त्यावेळेला तुम्हाला समजणार की तुमच्यात किती चुका झाल्या. त्यापेक्षा तुम्ही आधीच खबरदारी घ्या, जो तुमचा व्हिडिओ आहे त्याला अनुसरूनच टायटल टाकायचं, त्याच्याच बरोबर डिस्क्रिप्शन, थंबनेल त्याला जे म्हणजे योग्य आहे तेच लिहायचं. उगाच दुसऱ्यानं लिहिले म्हणून अजिबात लिहायचं नाही. व्यवस्थितच हॅशटॅग वापरायचे. म्हणजे काय झालंय, चॅनेलमध्ये व्हिडिओमध्ये माहिती एकाची आणि हॅशटॅग दुसरे वापरलेत, ही सुद्धा चुकी करू नका. त्यामुळे जेवढं होता होईल ना तेवढ्या चुका कमी करण्याचा प्रयत्न करा. यानंतरचा नियम म्हणजे आपल्याला एका वर्षाच्या आत 4000 वॉच टाईम आणि 1000 सबस्क्राईब कंपल्सरी कंप्लीट करायचे आहेत. काय आता ते एक म्हणजे एक वर्ष कसं काउंट केलं जातं तेही तुम्हाला सांगते. जर तुम्ही चॅनल 20 डिसेंबर 2024ला चालू केला आहे तर पुढच्या 20 डिसेंबर 2025पर्यंत तुम्हाला 4000 वॉच टाईम आणि 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करायचे आहेत. 1 जानेवारी ते 31 डिसेंबर असं नाही. ज्या दिवशी तुम्ही चॅनल खोलले ना त्या दिवसापासून वर्षाला सुरुवात होते. मग ते वर्ष कंप्लीट व्हायच्या आत तुम्हाला तुमचं 4000 वॉच टाईम काही करून कंप्लीट करायचे. जर तुम्ही कंप्लीट नाही केलं ना तर एका तुमचं जे तुम्ही केलेलं आहे ना ते सगळं वाया जाणार आहे. त्यामुळे हे सुद्धा तुम्ही खूप महत्त्वाचं आहे, हे सुद्धा लक्षात घ्या. आणि यानंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही व्हिडिओ अपलोड करता पण बऱ्याच व्हिडिओंना थंबनेल नाही आहे, टायटल डिस्क्रिप्शन नाही आहे, तुम्ही असेच अपलोड करून सोडून दिलेले आहेत. अजिबात असं करू नका. जेवढं तुमचं थंबनेल अट्रॅक्टिव्ह असेल, टायटल डिस्क्रिप्शन छान असेल, तेवढंच यूट्यूब तुमचे व्हिडिओ पुढे पाठवणार आहे, तेवढंच तुमच्या व्हिडिओला चांगलं इम्प्रेशन पडणार आहे. जर चांगलं इम्प्रेशन पडलं, व्हिडिओमध्ये खूप चांगली काहीतरी क्वालिटी असली तर आपोआप तुमचे म्हणजे व्हिडिओ यूट्यूब पुढे पुढे पाठवत राहणार. यानंतरची गोष्ट म्हणजे जर तुम्ही चॅनेल जुन्या ईमेल IDवरून बनवलं असेल, मी बऱ्याच वेळेला या सगळ्या गोष्टी तुम्हाला बऱ्याच वेळेला सांगितलेल्या आहेत, तरीसुद्धा आता परत एकदा याच्यासाठी सांगते की 2025मध्ये तुमच्या चॅनेलला काही प्रॉब्लेम येऊन देऊ नका. जर तुमच्या चॅनेलला एका वर्ष झालं असेल आणि जरी तुमचं वॉच टाईम कंप्लीट झालं नसेल तर प्लीज कृपा करून तुम्ही दुसरा चॅनेल खोला, परत मेहनत करा, पर्याय नाही. कारण एका वर्षाच्या हात जुन्या चॅनलवर जेवढं तुम्ही काम कराल ना तेवढं तुमचं इम्प्रेशन खूप डाऊन पडत जाणार आणि तुमच्या चॅनलला व्ह्यूज वाढणार नाही. जर तुमचा चॅनल मॉनिटाईज झाला असेल तर तुम्ही कंटिन्यू काम करू शकता, पण एक वर्ष झालंय, 2 वर्ष झालंय आणि तुम्ही परत परत रिपीट व्हिडिओ टाकताय तर अजिबात असं करू नका. यानंतरची गोष्ट, यानंतरचा नियम असा येतो की चॅनेल खोललाय, पहिल्यांदा 4-5 व्हिडिओ टाकले, 8-8 10-10 दिवस तुम्ही गायब झालाय, परत 2-3 व्हिडिओ टाकताय, 8-8 10-10 दिवस गायब, परत महिनाभर येत नाही, परत एक महिना, अजिबात असं करायचं नाही. याने सुद्धा तुमचं इम्प्रेशन खूप म्हणजे खूप असं खराब पडतं यूट्यूबमध्ये. त्यामुळे यूट्यूबच्या अल्गोरिथममध्ये तुमचा चॅनल बसला जात नाही आणि तुमच्या व्ह्यूज वाढत नाहीत. एकतर यूट्यूबमध्ये यायचं आहे ना तर खूप प्रामाणिकपणे कष्ट करायचं, मेहनत करायची, त्याशिवाय तुम्हाला यश मिळणार नाही.
जोपर्यंत तुम्ही म्हणजे मी सांगितलेल्या या गोष्टींचं व्यवस्थित पालन करा, 2025मध्ये तुमचा ना चॅनेल 100% मी खात्री देते यशस्वी होणारच. जर तुम्ही म्हणजे डेलीच्या एक हे बघा, एक दोन दोन दिवसाचे गॅप येऊ द्या, एक दिवसाचा गॅप येऊ द्या, पण तुम्ही व्हिडिओ डेली टाका. जर डेली व्हिडिओ नाही ना टाकले तर तुमच्या चॅनलच्या व्ह्यूज कमी होत राहणार आहेत. कारण मी बऱ्याच चॅनल चेकिंगमध्ये सुद्धा तुम्हाला हेच सांगितलेलं आहे. आणि तुमचे 2-2, 3-3 वर्षाचे चॅनल तसेच पुढे तुम्ही चालू ठेवलेले आहेत, तुमची मेहनत पूर्णपणे वाया जात आहे. या छोट्याशा काही नियम होते जे यूट्यूबच्या संदर्भात आहेत आणि 2025साठी हे खूप गरजेचं आहे. प्लीज कोणीसुद्धा या गोष्टींकडे इग्नोर करू नका. जर तुम्हाला सक्सेस व्हायचं असेल तर हे सगळे नियम तुम्ही पाळाल. जर तुम्हाला सक्सेस नसेल व्हायचं तर मग मी तुम्हाला जास्त फोर्स करू शकत नाही, कारण शेवटी प्रत्येकाची इच्छा आहे. ही छोटीशी माहिती तुम्हाला सांगावीशी वाटली. ही सांगताना कुठे काही चुकलं असेल तर मी तुमची सगळ्यांची मनापासून माफी मागते. श्री स्वामी समर्थ.